आज मी बनवत आहे खारे शेंगदाणे. जसे भट्टीवर बनवतात ना सेम त्याच प्रकारे मी बनवले आहे. खूपच मस्त खमंग असे हे खारे शेंगदाणे बनवून रेडी होतात. इव्हनिंग टाईमला काही तर खाण्याची इच्छा झाली तर तुम्ही ही नक्कीच टाईमपास म्हणून खाऊ शकता आणि याला जास्ती दिवस देखील स्टोअर करू शकता. चला तर मग सुरुवात करूयात खारे शेंगदाणे बनवण्यासाठी. त्यासाठी सर्वात आधी तुम्ही आणखीन माझ्या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. मी येथे एक वाटी इतके शेंगदाणे घेतलेले आहे, त्यामध्ये कमीत कम दोन ते तीन वाटी इतकं पाणी घातलेलं आहे, म्हणजे शेंगदाणे पूर्णपणे बुडून झाले पाहिजेत त्यामध्ये. आता याला उकळून घ्यायचं आहे आपल्याला, याची छानपैकी आपल्याला उकळ काढायची आहे. हाय फ्लेमवरच उकळ काढून घ्यायची आहे, तुम्ही येथे बघू शकता. आता येथे याला उकळी येत आहे. अशा प्रकारे याला उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. खरं तर मीठ आधीच घालायचं होतं, मी विसरले, त्यामुळे मी नंतरनं मीठ घातलेले आहे. मीठ घातल्यावर देखील मी येथे छानपैकी याची उकळ काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता येथे. आता याला छानपैकी उकळी आलेला आहे. आता याला साईडला काढून घेऊयात. आता याला साईडला काढल्यानंतर मी याला कॉटनच्या कपड्यावर घालत आहे, म्हणजे आपल्याला सुकवून घ्यायचं आहे, जास्ती देखील सुकवायचं नाही, फक्त त्यावरती जे पाणी असतं ते सुकलं पाहिजे. बघू शकता तुम्ही येथे अशा प्रकारे याला सुकवून घ्यायचं आहे, जास्ती पण सुकलं नाही पाहिजे. याला मी फक्त पाच ते सहा मिनिटासाठी असं सुकण्यासाठी ठेवले होते. ते सुकून झाल्यानंतर नेक्स्ट प्रोसेस आहे की आपल्याला कढाईमध्ये मी येथे मीठ घेतलेलं आहे. आधी मिठाला आपण छानपैकी भाजून घेतल्यासारखं करायचं आहे. कमीत कम पाच मिनिटासाठी मी येथे मिठाला गरम करून घेतलेले आहे, म्हणजे मीठ छानपैकी गरम झालं तरच आपले शेंगदाणे त्यामध्ये छानपैकी गरम होतील, त्यामुळे आधी मीठ छानपैकी भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता येथे आता इथे आपलं मीठ भाजून झालेलं आहे. जे आपण शेंगदाणे सुकत ठेवलं होतं ते इथे घालून घ्यायचे आहेत. जास्ती सुकलं तर ना मीठ असे शेंगदाण्याला चिकटणार नाही. तुम्ही बघू शकताय परफेक्ट सुकून झालेले होते, त्यामुळे मीठ त्याला चिकटत आहे. आता याला अशाच प्रमाणे आपल्याला मीडियम फ्लेमवर भाजून घेतल्यासारखं करायचं आहे. खूपच टेस्टी असे हे शेंगदाणे बनवून रेडी होतात. आपण याला जास्ती दिवसासाठी स्टोअर देखील करू शकतो आणि सर्वजण आवडीने खातील. आपण बाहेर कसं विकत घेऊन खातो, त्यामुळे बेटर की आपण घरात बनवून खाल्ला तर स्वस्त पण आणि मस्त पण आणि जास्ती दिवसासाठी देखील आपण बनवून ठेवू शकतो. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता परफेक्ट असे हे भाजून झालेले आहेत. आता याला साईडला काढून घेऊयात. अशा प्रकारे सर्व शेंगदाणे आपल्याला असेच भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता मी येथे भाजून घेतलेले आहे, परफेक्ट बनून रेडी आहेत. आता जे उरलेले बाकीचे शेंगदाणे आहेत तेही मी अशाच प्रमाणे भाजून घेणार आहे. याला कमीत कम चार ते पाच मिनिट नक्की लागतील भाजून घेण्यासाठी. मीडियम फ्लेमवर आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे आणि सतत फिरवत राहायचं आहे. तर मग माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद.